आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराला जनता वैतागली. कवठे महांकाळ शहरात पूर्वसूचना न देता मोठ्या प्रमाणावर भारनियमन. विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना जाब कोण विचारणार? कवठे महांकाळ तालुक्यातील विद्युत वितरण कंपनीच्या कारभाराला जनता वैतागलेली असून तालुक्यातील अनेक गावांमध्ये कोणत्याही पूर्वसूचना न देता अनेक वेळा भारनियमन जनतेवर लादले जात आहे. आज कवठे महांकाळ शहरात मंगळवार बाजाराचा दिवस असताना विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी जनतेला कोणतीही पूर्वसूचना न देता भारनियमन केल्याने जनतेतून संताप व्यक्त होत आहे. कवठे महांकाळ तालुक्यातील विद्युत वितरण कंपनीत काम करणारे अधिकारी यांना राजकीय वरदहस्त असल्याने जनतेला पिळून काढण्याचे काम अधिकारी करू लागले आहेत. आज कवठे महांकाळ शहराचा बाजाराचा दिवस असतो. शहरातील नागरिकांना याची कोणतीही पूर्वसूचना न देता विद्युत वितरण कंपनीचे अधिकारी कार्यकारी अभियंता संजू कुमार शिंदे व उपअभियंता शिकलगार यांच्या कार्यालयामार्फत भारनियमन केलेले आहे. उपअभियंता शिकलगार यांच्या कारभाराला जनता वैतागलेली असून शहरात केलेले भारनियमन व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान करणारे ठरले आहे. आज मंगळवारी बाजार असल्याने तालुक्यातील अनेक जण बाजारासाठी शहरात येत असतात. असे असताना मंगळवारी भारनियमन करून विद्युत वितरण कंपनीचे अधिकारी आपले मनमानी कारभार करू लागल्यामुळे व्यापारी वर्गाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊ लागले आहे. विद्युत वितरण कंपनीचे तालुक्यातील अधिकारी यांना राजकीय वरदहस्त लाभल्याने मनमानी कारभार वाढलेला आहे. जिल्ह्याचे खासदार व मतदारसंघाचे आमदार, त्याचबरोबर तालुक्यात काम करणारे विरोधक हे देखील विद्युत वितरण कंपनीला जाब विचारण्याचे धाडस करत नाहीत. विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना मोठे पाठबळ असल्याने राजकीय नेते देखील विचारणा करण्याला धजावत नाहीत, अशी चर्चा जनतेमध्ये सुरू आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.